सत्याप्पा भोसले नावाचा एक माणूस ज्याला अटक करण्यात आली होती. अटक यासाठी करण्यात आली होती की सत्याप्पा भोसले या माणसानं त्या काळामध्ये, इंग्रजांचा काळ आहे, त्या काळामध्ये ज्या ज्या श्रीमंतानं गरिबाला लुटण्याचं काम केलं होतं त्या प्रत्येकाला मारण्याचं काम सत्याप्पा भोसले करत होता. ज्या ज्या आया बहिणींचं कुंकू हिसकावून घेण्याचं काम ज्या ज्या श्रीमंतानं केलं त्या सगळ्या श्रीमंतांना लुटण्याचं काम सत्याप्पा भोसले करत होता आणि त्यांचा पैसा आणून गरिबामध्ये वाटत होता. या सत्याप्पा भोसलेला अटक झाली होती. न्यायालयानं त्याला जन्मठेपेची शिक्षा ठोठावली होती. आणि ज्यावेळी सत्याप्पा भोसले कोर्टातनं बाहेर येत होता त्यावेळी इस्लामपूरच्या बाहेर प्रचंड आयाबायांची गर्दी जमली होती. सगळ्या आयाबाया ढसाढसा रडत होत्या, आयाबाया औक्षण करत होत्या आणि या गर्दीमध्ये सत्याप्पा भोसलेंना कर्मवीर अण्णा दिसले होते. आणि कर्मवीर अण्णा दिसल्याबरोबर सत्याप्पांना कर्मवीर अण्णांना पुढं बोलावलं होतं. कर्मवीर अण्णा ज्यावेळी पुढं आले त्यावेळी सत्याप्पा भोसले खाली वाकला होता. सत्याप्पानं कर्मवीर अण्णांच्या डोक्यावर म्हणजे पायावर डोकं ठेवलं होतं आणि त्यावेळी सत्याप्पा म्हणत होता, अण्णा आता तुरुंगात चाललोय, आता माघारी येईल की नाही गॅरंटी नाही, कदाचित मरण तुरुंगात येईल, पण अण्णा आता तुमच्याकडे एक मागणं मागायचं आहे. कर्मवीर अण्णा म्हणाले होते, माग ना बाबा. त्यावेळी सत्याप्पा म्हणाला होता, अण्णा तुमचं पायतन मला द्या, माझ्या हृदयाशी ते पायतन मला लावायचं आहे. तुरुंगात गेल्यानंतर चांगली माणसं मिळतील की नाही मला माहीत नाही, पण तुमचं पायतन आयुष्यभर माझ्याबरोबर राहील. अण्णा तुमचं पायतन मला द्या. त्यावेळी अण्णांनी पायातलं पायतन काढलं, सत्यापाला दिलं आणि सत्यापाला देताना अण्णा म्हणाले, आता आयुष्यभर पायतन घालणार नाही पायात. त्यावेळी सत्याप्पा म्हणाला होता, अण्णा मग तुमचं पायतन माघारी घ्या. त्यावेळी कर्मवीर अण्णाला म्हणाले होते, अरे सत्याप्पा, ज्या दीनदलितांच्या आयाबायांसाठी तू आयुष्यभर झटलास ना, त्या दीनदलितांच्या आयाबायांच्या लेकरांसाठी जोपर्यंत शाळा उघडणार नाही तोपर्यंत पायात पायतन घालणार नाही. कर्मवीर अण्णांनी पुन्हा आयुष्यभर पायात पायतन घातलं नव्हतं. मी तुम्हाला सांगतो, आजच्या पुरस्कारानं मला अशा प्रचंड मोठ्या अण्णांच्या वाटेवरती धाडले, त्यासाठी रयत विद्यार्थी विचार मंचचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. रोहित.